हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण मधल्या वेळेच्या लहान भुकेसाठी अतिशय सोपा, झटपट असा टेस्टी, कुरकुरीत असा Cornflaks Chivda पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहे, पन्नास ग्रॅम बेदाणे, दीड सुक्या नारळाच्या वाटीची उभी पातळ कापं आणि दोनशे ग्रॅम शेंगदाणे. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मीडियम गरम झालं की त्यामध्ये कॉर्नफ्लेक्स आहे ते थोडे थोडे घालून आपण त्याला फुलवून घेऊया. या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये थोडे थोडे कॉर्नफ्लेक्स टाकायचे आहेत की जेणेकरून ते फार टाकले तर ते कच्चे राहू नयेत आणि या प्रोसेसला फार वेळही लागत नाही, लगेच टाकले की ते फुलतात म्हणजेच तळले जातात. तसं आपण पसरट भांड्यामध्ये हे सर्व कॉर्नफ्लेक्स तळलेले काढून घेऊयात. मुलांच्या आता परीक्षा चालू आहेत, थोड्याच दिवसात त्या संपतील, तर त्यांच्या मधल्या वेळेच्या भुकेसाठी आपण त्यांना सहज असा चिवडा बनवून देऊ शकतो. तसाही मार्केटमध्ये आपल्याला सहज कुठेही हा चिवडा आपल्याला उपलब्ध होतो, परंतु आपण जर घरी स्वतःच्या हाताने आपल्या लहान मुलांसाठी बनवला तर एक वेगळंच समाधान मिळतं. तर याप्रमाणे आपले कॉर्नफ्लेक्स सर्व तळून झालेले आहेत. आता त्याच तेलामध्ये मी उभी पातळ चिरलेली ना सुक्या नारळाची कापं इथे तळून घेतलेली आहेत.
तर इथे सुक्या नारळाची कापं तळताना आपल्याला हव्या असलेल्या शेडपेक्षा एक शेड
आधीच आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण नारळामध्ये खूप तेल असतं आणि ते तळल्यानंतरही त्याची तळण्याची प्रोसेस थोडा वेळ चालूच असते. तर याप्रमाणे आपली सुक्या खोबऱ्याची कापं तळून झालेली आहेत आणि हे सर्व एकाच पातेल्यात मी काढून ठेवलेली आहेत. तर आता यानंतर आपण शेंगदाणे आहेत ते तळून घेऊया आणि ते छान तळून झाल्यानंतर ते सेम पातेल्यामध्येच आपल्याला काढून घ्यायचे आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजूगरही घालू शकता, ते थोडेसे तळून यामध्ये ॲड केले तरी छान लागतात. चला तर आपले शेंगदाणेही तळून झालेले आहेत. आता यामध्ये आपण बेदाणे आहेत ते छान जरा फुलेपर्यंत तळून घेऊयात. मिनिटभरानंतर बेदाणे काढून झाल्यावर आपण यामध्येच कढीपत्ता जो आहे त्याची पानं जी आहेत ती आपल्याला कोरडी होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. हॅलो, रेसिपी पाहताय ना आजची तुम्हाला कॉर्नफ्लेक्सचा चटपटीत अगदी सोपा आणि कुरकुरीत असा चिवडा तुम्हाला कसा वाटला? रेसिपी पहा आणि तुम्ही ट्राय नक्की करा. तसेच मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ स्किप करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला आता आपला इथे कढीपत्ता छान तळून कुरकुरीत झालेला आहे, तोही आपण यामध्येच काढून घेऊयात. तर चिवड्यासाठी घेतलेले सर्व जिन्नस इथे आपले तळून झालेले आहेत. आता यामध्ये मी पाऊण चमचा भाजलेली जिरा पावडर, एक ते सव्वा चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि तीन चमचे भरून पिठी साखर इथे मी वरून टाकलेली आहे. आणि हे सर्व गरम असतानाच याला मी एकजीव करू होईपर्यंत छान मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना सुद्धा हल-, अलगच हाताने मी मिक्स केलेला आहे. कॉर्नचे जे पापड असतात तळलेले कुरकुरीत
ते मोडले जाऊ शकतात. या पद्धतीने मी चिवडा छान असा एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असा आपला कुरकुरीत जसा दुकानावर मिळतो तसाच हा चिवडा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करा आणि मला सांगा. तसेच लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.